तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, आत्ता संध्याकाळचे आठ वाजून तेरा मिनिटं या ठिकाणी झालेले आहेत आणि आज आहे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि आजच्या दिवशी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत सर्वोटेक पॉवर सिस्टम्स लिमिटेड ह्या स्टॉकबद्दल. सध्या ब्रोकिंग हाऊसेसची ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो मोठी बाईंग रिकमेंडेशन येत आहे आणि लॉंग टर्मसाठी हा स्टॉक बाय करण्याची जी काही रिकमेंडेशन आहे ती ब्रोकिंग हाऊसेस आपल्याला ह्या ठिकाणी देत आहेत. एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये पंच्याण्णव पैसे आजचं मित्रांनो क्लोजिंग प्राइस आहे आणि इंट्राडेमध्ये पाच टक्क्यांची तेजी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. मित्रांनो, वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा हा स्टॉक मित्रांनो दोन हजार एकवीस साली ह्या ठिकाणी मार्केटमध्ये आला होता तेव्हापासून आत्तापर्यंत सात हजार एक टक्क्यांचे रिटर्न्स याने आत्तापर्यंत आपल्याला दिलेले आहेत. मित्रांनो, मल्टी बॅगर रिटर्न ह्या ठिकाणी आपल्याला फक्त काहीच वर्षांमध्ये म्हणजे फक्त चार वर्षाच्या कालावधीमध्ये सात हजार टक्क्यांचे रिटर्न्स या कंपनीने आपल्याला दिलेले आहेत. आता कंपनी नेमकं काय करते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो, पण त्याआधी एक वर्षाचे रिटर्न्स आपण बघून घेऊया. एका वर्षामध्ये सुद्धा मित्रांनो एकशे एकावन्न टक्क्यांचे रिटर्न्स दिलेले आहेत. सहा महिन्यामध्ये मित्रांनो पंच्याण्णव टक्क्यांचे रिटर्न्स, एका महिन्यामध्ये सत्तावीस टक्क्यांचे रिटर्न्स आणि मित्रांनो पाच दिवसामध्ये जर तुम्ही पाहिलं तर सध्या ह्यामध्ये थोडीशी घसरण आपल्याला पाहायला मिळते, पण आज इंट्राडेमध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी चांगलीच ह्या ठिकाणी बाईंग आपल्याला पाहायला मिळालेली आहे. जो काही चार टक्क्यांचा या ठिकाणी डाऊनफॉल आपल्याला पाच दिवसात पाहायला मिळाला होता तो आज एका दिवसामध्ये ह्याने काय केलेला आहे, कव्हर केलेला आहे. सो लॉंग टर्ममध्ये मित्रांनो हा स्टॉक चांगला प परफॉर्म करू शकतो असं या ठिकाणी काय म्हणणं आहे, ब्रोकिंग हाऊसेसचं म्हणणं आहे. सो ह्यामध्ये किती तथ्य हे आपण पाहणार आहोत. पण मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनी नेमकं काय करते, सो मित्रांनो कंपनी काय करते, E V charging solutions provide करते. म्हणजे थोडक्यात जे इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत त्यांना जे काही लागणारे चार्जिंग स्टेशन्स आहेत, चार्जिंग इक्विपमेंट्स आहेत ते प्रोव्हाइड करण्याचं काम आणि त्याचबरोबर त्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. सध्या ह्या कंपनीमध्ये मित्रांनो जी काही न्यूज आलेली आहे ती न्यूज अशी आलेली आहे की नाशिक नगर निगमकडून यांना काय मिळालेलं आहे, नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे, ज्या अंतर्गत हे काय करणार आहे, तब्बल पंचवीस नवीन चार्जिंग स्टेशन सॉरी पंचवीस व्हेकलसाठी लागणारे जे काही चार्जिंग स्टेशन्स आहेत ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करणार आहे. सो सध्या मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर ह्यामध्ये बाईंग रिकमेंडेशन जी आहे ती कितपत योग्य आहे ते आपण ह्या ठिकाणी पडताळणी करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सो चार्ट मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर चार्टमध्ये जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं तर वीकली टाइम फ्रेमवरती कंटिन्युअसली अपट्रेंडमध्ये मित्रांनो हा चार्ट जाताना आपल्याला सध्या दिसतोय आणि स्टॉक सध्या काय करतोय, त्याचा जो काही लाईफ टाईम हाय होता तो लाईफ टाईम हाय याने केला आणि त्यानंतर स्टॉकने काय दाखवली, एक डाऊनफॉल आपल्याला ह्या ठिकाणी दाखवला. पण त्यानंतर आता पुन्हा एकदा त्याचा जो काही लाईफ टाईम हाय बनवला होता स्टॉकने त्या लाईफ टाईम हायकडे जाण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी हा स्टॉक करतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सध्या चार्टिंग सॉफ्टवेअरला काहीतरी माझ्यामते प्रॉब्लेम आहे, पण ठीक आहे, हरकत नाही. आपण डायरेक्टली काय करूया, ह्या ठिकाणी स्क्रीनरवरती जाऊन ह्याचे फंडामेंटल्स अभ्यासण्याचा प्रयत्न करूया. सो मित्रांनो आता आपण ह्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे का? सो मित्रांनो बघा, व्हॅल्युएशन ऑलरेडी खूप जास्त ओव्हर आहेत, ओव्हर व्हॅल्यूड आहेत या ठिकाणी असं मला या ठिकाणी दिसतंय. तीन हजार नऊशे एकोणनव्वद कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी आहे, एकशे एकोणऐंशीचा करंट प्राईस आणि चार रुपये एकवीस पैशांची काय बुक व्हॅल्यू आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूच्या हिशोबाने जर तुम्ही मित्रांनो पाहिलं तर स्टॉक ऑलरेडी खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. बघू शकता बेचाळीस पटीने महाग आहे स्टॉक, ठीक आहे, म्हणजे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा.
म्हणजे बुक व्हॅल्यूचा जर आपण विचार केला तर, आणि जर तुम्ही पी रेशोचा विचार केला तर पी रेशो तर तुम्ही बघू शकता एकशे एकतीसचा मित्रांनो पी आहे. जी काही स्मॉल कॅप कंपनी असते त्यामध्ये मी तुम्हाला नेहमी असा सल्ला देतो किंवा बरेच जे जे काही इन्व्हेस्टर्स आहेत ते असा सल्ला देतात की तुमचा जर पी ह्या ठिकाणी स्मॉल कॅप स्टॉकचा दहा ते वीसच्या दरम्यान असेल तरच तुम्ही त्यामध्ये काय करा, इन्व्हेस्टमेंट करा. पण ह्या तर ठिकाणी मित्रांनो पी तीनशे एकतीसचा आहे, म्हणजे स्टॉक किती जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे हे तर तुम्हाला लक्षात आलंच असेल. मित्रांनो, आता रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी अनुक्रमे बारा पॉईंट तीन आणि बारा पॉईंट सात टक्के ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. सो अर्थातच एक ॲव्हरेज रेट ऑफ रिटर्न ह्या ठिकाणी कंपनी देत आहे. मग ह्या ठिकाणी ह्या स्टॉकचं जे काही प्राईस आहे ते इतकं वाढण्याचं कारण काय? सो मित्रांनो, फक्त ह्या स्टॉकची जी काय झालेली आहे, जी काही जाहिरात झालेली आहे किंवा जी काही हाईप झालेली आहे, इलेक्ट्रिक व्हेकल्स मित्रांनो जे काही फ्युचर आहे फ्युचर आहे असं म्हटलं जातं आहे आणि जेणेकरून काय होतं आहे त्याच्या रिलेटेड जे काही स्टॉक्स आहेत त्याचे जे काही स्टॉक्स आहेत ते ह्या ठिकाणी काय करतायत, बूम करतायत. सो हेच एक मुख्य कारण आहे मित्रांनो. अन्यथा कंपनीमध्ये एक विशेष असे काही फंडामेंटल्स नाही आहेत की ज्याच्यामध्ये इतकी वाढ होणं ह्या ठिकाणी गरजेचं होतं. ओके, सो हा स्टॉक जो आहे तो फक्त ओव्हर हाईप झाल्यामुळे इतका जास्त ह्याचं डिमांड वाढलेला असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. जर मित्रांनो प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा जर तुम्ही विचार केला तर अर्थातच कंपनीची सेल्स वाढलेली आहे, मी नकार देत नाही आहे. सव्वीस कोटींवरून डायरेक्टली तीनशे पस्तीस कोटींची सेल्स सध्या आपल्याला होताना दिसते. ऑपरेटिंग प्रॉफिट एक कोटींवरून बावीस कोटींचा ह्या ठिकाणी झालेला आहे, बावीस पट्टीने प्रॉफिटमध्ये ग्रोथ झालेली आहे. नेट प्रॉफिटचा विचार केला तर मित्रांनो बारा कोटींचा नेट प्रॉफिट ह्या वर्षी आपल्याला दिसतोय. सो कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ अनुक्रमे दहा वर्षांचा जर आपण बघितला तर पंचवीस टक्के आणि सेहेचाळीस टक्के आहे. अर्थातच खूप चांगली ह्या ठिकाणी प्रॉफिट ग्रोथ दाखवलेली आहे. पण माझ्या मते मित्रांनो आता ही जी काही ग्रोथ आहे ती इथून पुढे काय होईल, सॅच्युरेट होईल. ओके, ही ग्रोथ काही कन्सिस्टंट राहणार नाही, कारण बघा जे काही चार्जिंग स्टेशन्स आहेत किंवा चार्जिंग इक्विपमेंट्स आहेत ते बनवण्याचं काम काही फक्त ही कंपनी करत नाही. मार्केटमध्ये तशा बऱ्याचशाच कंपन्या आहेत ज्या काय करू शकतात, हे काम ह्या ठिकाणी करू शकतात. ओके, सो त्यामुळे आपणाला कॉम्पिटिशन्स तर ह्या सेक्टरला ह्या ठिकाणी काय करावं लागणार आहे, ह्यांना येथे फेस करावी लागणारच आहे. बॅलन्स शीटचा जर विचार केला तर मित्रांनो एक कोटी इक्विटी कॅपिटल दोन हजार तेरामध्ये आता बावीस कोटींचं झालेलं आहे आणि मित्रांनो सत्तर कोटींचे रिझर्व्स आणि एक्क्याऐंशी कोटींची कर्ज आहेत कंपनीवरती आणि एक कोटींचे मात्र काय इन्व्हेस्टमेंट आहेत. सो अर्थातच बॅलन्स शीट काय एक ॲव्हरेज बॅलन्स शीट आहे, असं काही नाही की फार जास्त एक्स्ट्रॉर्डनरी बॅलन्स शीट आहे. फक्त कंपनीच्या सेल्स आणि जे काही मित्रांनो प्रॉफिट ग्रोथ आहे त्या ठिकाणी वाढलेले आहेत, पण बॅलन्स शीटमध्ये काही जास्त विशेष अशी वृद्धी होताना किंवा चांगल्या गोष्टींची वृद्धी होताना ह्या ठिकाणी दिसते असं मला तरी ह्या ठिकाणी सध्या वाटत नाही आहे. आता विचार केलात प्रमोटर्सचा तर मित्रांनो प्रमोटरची होल्डिंग एकोणसाठ पॉईंट सत्तर टक्के म्हणजे राऊंड फिगर तुम्ही साठ टक्के पकडून चला. एफ I एसची होल्डिंग बघू शकता मित्रांनो ह्या ठिकाणी पाच पॉईंट त्रेपन्न टक्के, डी I एसची ह्यामध्ये काहीच होल्डिंग नाही आहे आणि चौतीस पॉईंट सत्याहत्तर टक्के ह्या ठिकाणी काय आहे पब्लिकची होल्डिंग आपल्याला सध्या दिसत आहे. सो ह्या स्टॉकमध्ये सध्या तरी मित्रांनो इन्व्हेस्टमेंट बिलकुल करू नका, कारण सध्या हा जो स्टॉक आहे तो खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. माझ्या मते ह्या स्टॉकपासून थोडंसं तुम्ही लांब राहिलेलंच बरं आहे. कोणतं तरी ब्रोकिंग हाऊस सांगतंय म्हणून ह्या ठिकाणी आपण बाईंग करणं चुकीचं ठरेल असं मला ह्या ठिकाणी वाटतं. आणि ह्या जो सेक्टर आहे मित्रांनो इलेक्ट्रिक व्हेकलचा जो काय सेक्टर आहे ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशनसुद्धा भरपूर आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे फक्त कोणता तरी इलेक्ट्रिक व्हेकलशी रिलेटेड सेक्टरचा स्टॉक असला म्हणून त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हा अत्यंत मूर्खपणाचा सल्ला असतो किंवा हा अत्यंत मूर्खपणाचा ह्या ठिकाणी काय असतो निर्णय असतो. ह्या ठिकाणी आपण काय करावं लागतं, कंपनीचे व्हॅल्युएशन्स बघणं आणि त्याचा व्हॅल्युएशनचा पाठपुरावा करून मगच त्यामध्ये गुंतवणूक करणं हे अत्यावश्यक असतं.
ओके, सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.